कोरेगाव तालुक्यातील सुर्ली परिसराला पावसाने जोरदार तडाखा दिला आहे. या तडाख्याने सुर्लीतील रणजित पांडुरंग भोसले यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान सुर्ली रहिमतपूर रस्त्यावरील मळ्यातील ओढ्यावरील पुलावरून पाणी गेल्याने या मार्गावरील वाहतूक तब्बल चार तास ठप्प झाली होती. शुक्रवारी मध्यरात्री धुवाधार पाऊस सुरू असताना सुर्लीतील रणजित भोसले यांच्या राहत्या घराची भिंत अचानक कोसळली. यामुळे घरातील साहित्याची प्रचंड मोडतोड झाली असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तलाठी सागर लावंड यांनी रहिमतपूरचे मंडलाधिकारी साईजी सावंत यांच्या सूचनेनुसार घटनास्थळी जाऊन घराच्या पडझडीचा पंचनामा केला आहे. रहिमतपूर सुर्ली दरम्यान रस्त्यावरील मळ्यातील ओढ्यावरील पुलावरून पाणी गेल्याने या मार्गावरील वाहतूक चार तास ठप्प झाली होती. पावसाचा जोर ओसरल्यानंतर पाणी पातळी खालावल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली आहे. सुर्लीतील घुमट ओढ्याला आलेल्या पुराचे बंधाऱ्यावरून वाहणारे पाणी पाहून अनेकांना धडकी बसत होती.
अहो नाही, त्यांना येत नाही, आपण करावं लागेल. आता क- माघारी कधी येणार आहे? परवा दिवशी आल्यावर.